नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे नवरात्र उत्सव किंवा दुर्गा पूजन. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे नवरात्र उत्सव किंवा दुर्गा पूजा किंवा नवरात्र उत्सव मराठी निबंध. या देवी सर्वभूतेषु, या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव मोठ्या उत्साहात आनंदात साजरे केले जातात. त्यापैकीच नवरात्र हा देवीचा उत्सव भारतात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होतो. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं विसर्जन केल्यावर पितृ पंधरवड्यानंतर आतुरतेने नवरात्रीच्या उत्सवाची वाट बघतो. अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवशी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. या नवरात्राला शारदीय नवरात्र असेही म्हणतात. नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. सार्वजनिक मंडळ देवीच्या मूर्तीची स्थापना करतात. या 9 दिवसात एक आगळा वेगळा उत्साह असतो. अखंड 9 दिवस देवी आईची मनोभावे सेवा, पूजा, आरती केली जाते.
सर्व मंगल मांगल्ये, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी, शरण्ये त्र्यंबके गौरी, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. घटस्थापना करताना देवीसमोर घट स्थापना केला जातो. एका परडीमध्ये काळी माती ठेवून या मातीमध्ये 9 प्रकारचे धान्य टाकतात. त्यावर पाण्याने भरलेला एक घट ठेवतात. या घटात आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवतात. त्यावर नारळ ठेवला जातो. देवीचे टाक ठेवतात. त्याच्या पुढे 5 फळे ठेवतात. या घटाला वेगवेगळ्या फुलांची रोज एक माळ घालतात. देवी पुढे अखंड दिवा तेवत ठेवला जातो. मनोभावे देवी आईची उपासना आरती केली जाते. काही लोक 9 दिवस अनवाणी राहतात, काही निराहार उपास करतात. दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नवमीला देवीपुढे होम हवन केले जाते. काही काही घरात पंचमी, काही घरात षष्टीचा फुलोरा करतात. यामध्ये देवीच्या वर कडकण्या बांधतात. नवरात्रीच्या 9 दिवशी देवी आईला वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसवतात. हे 9 रंग धर्मशास्त्रज्ञांनी ठरविलेले असतात.
देवी आईला महिषासूर मर्दिनी देखील म्हणतात. त्यामागील कारण असे की देवी आईने 9 दिवस दैत्यांशी युद्ध करून महिषासुराचा वध केला होता. नवरात्राच्या निमित्ताने सार्वजनिक मंडळात गरब्याचे आयोजन केले जाते. सोसायटींमध्ये बायका भोंडल्याचे आयोजन करतात. यामध्ये एका पाटावर हत्ती काढून त्याच्या अवतीभोवती फेर धरला जातो आणि भोंडल्याची गाणी म्हणतात. नवरात्रीच्या 9 दिवसात देवी आईच्या मंदिरात भाविकांची गर्दी ओसंडून वाहते. बायका देवी आईची खणा नारळाने ओटी भरतात. काही देवी आईचे भक्त घरोघरी जाऊन जोगवा मागतात. अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी असे म्हणतात. यालाच दसरा असेही म्हणतात. दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. दसरा हा सण विजयाचे प्रतीक आहे. असत्यावर सत्याच्या विजयाचा प्रतीक आहे. या दिवशी रामाने रावणाचा वध केला होता. या दिवशी रावणाच्या पुतळ्याचे दहन करतात. आपट्याची पाने आणतात. या शुभ मुहूर्तावर नवीन कामे हाती घेतली जातात. या दिवशी सरस्वती मातेची पूजा केली जाते. आपट्याची पाने मित्रमंडळींना, गुरूंना, मोठ्या माणसांना देऊन त्यांचा आशीर्वाद घेतात. तसेच या दिवशी घरातील शस्त्रांची म्हणजे चाकू, कुऱ्हाड, खोरे यांची पूजा करतात. अशा प्रकारे हा नवरात्रीचा सण भारतात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. धन्यवाद.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.